पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी पिंपळगाव शहरातील अतिक्रमणावर हातोडा मारल्यानं मुख्य बाजारपेठेनं मोकळा श्वास घेतलाय. निफाड फाट्यासह परिसरातील रस्त्यावरील वाहतूक कोंडी दूर होऊन आता विना अडथळा वाहतूक होतीये. पण दुकानं हटवल्यानं किरकोळ विक्रेत्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन हिरावलं गेलंय. यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ ओढावली आहे. शहरातील शेकडो व्यावसायिक अडचणीत सापडलेत. यामुळे पर्यायी जागा देण्याची मागणी विक्रेत्यांनी मंगळवारी पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांची भेट घेऊन निवेदन देत केली आहे. पिंपळगाव पोलीस ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, फळ विक्रेते व छोटे व्यावसायिक यांनी पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्याशी पर्यायी जागा उपलब्ध करून देणे व पार्किंगसाठी योग्य व्यवस्था करून देणे अशी मागणी केली. व्यावसायिकांचं म्हणणं लक्षात घेता कोणावरही अन्याय केला जाणार नाही. शहरामध्ये दिवसेंदिवस वाढत असलेली वाहतूक कोंडी लक्षात घेता ही कारवाई करण्यात आली असून लवकरच ग्रामपंचायत प्रशासन यांच्याशी चर्चा करून छोटे व्यावसायिक फळ विक्रेत्यांना पुढील 2 दिवसांमध्ये जागा उपलब्ध करून देणार असल्याचं आश्वासन पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी दिलंय. याप्रसंगी सतीश मोरे, बापू पाटील, परेश शहा, चिंधू काळे, प्रशांत घोडके, मयूर गावडे, मदन घुमरे, सुहास शिंदे, भरत सूर्यवंशी, प्रशांत काळे यांच्यासह छोटे व्यावसायिक व फळ विक्रेते आदी उपस्थित होते.
गेल्या 5-6 दिवसापासून प्रशासनाने पिंपळगावमध्ये जी कारवाई सर्वसामान्य जे व्यापारी आहेत, हातावरचे जे व्यापारी आहेत यांच्यावर जी पार्किंगची व्यवस्था नाही आहे पिंपळगावमध्ये, त्या संदर्भात वाहनधारकांवर जी कारवाई केली तिचाच एक भाग म्हणून आज आम्ही पिंपळगाव पोलीस स्टेशनला या ठिकाणी निवेदन दिलं. ज्यांचे व्यवसाय या ठिकाणी हातावर आहे, त्यांचे जे व्यवसाय बंद केले त्यांना पर्यायी जागा प्रशासनाने उपलब्ध करून द्यावी व जी पार्किंगची व्यवस्था या पिंपळगावमध्ये फार मोठा जो प्रश्न आहे तो सुद्धा मार्गेकडून सर्व नागरिकांनी किंवा ग्राहकांनी कुठे गाड्या पार्किंग करावी या संदर्भामध्ये फलक लावून ती सूचना प्रत्येक ग्राहकाला किंवा जो गाडीधारक आहे त्याला मिळावी अशा दृष्टीनं फलक लावण्याच्या दृष्टीनं सुद्धा आम्ही मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि जे रोज व्यापार त्या ठिकाणी करतात त्यांचा सर्व प्रपंच हातावर आहे, रोज व्यवसाय केल्याशिवाय ते पोट भरू शकत नाही, अशांचा सुद्धा व्यवसाय गेल्या 5-6 दिवसापासून त्या ठिकाणी बंद झालेला आहे, त्यांच्यावर सुद्धा उपासमारीची वेळ त्या ठिकाणी आलेली आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही प्रशासनाला त्या ठिकाणी एक विनंती केली की तुम्ही लवकरात लवकर त्यांना पर्याय जागा उपलब्ध करून द्यावी आणि ती देण्याचं आश्वासन या ठिकाणी आम्हाला साहेबांनी दिलेलं आहे. येत्या 2 दिवसामध्ये आम्ही ती पर्याय जागा आम्ही उपलब्ध करून देऊ असं सुद्धा आश्वासित त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि कोणावरही अन्याय होऊ नये ही सुद्धा आम्ही मागणी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्या ठिकाणी केलेली आहे. आणि साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं की कोणावर अन्याय होणार नाही आणि जे व्यावसायिकांचे व्यवसाय हातावर आहेत किंवा ज्यांना जागा उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे त्यांना आम्ही जागा उपलब्ध करून देऊ असं आम्हाला पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी आश्वस्त केलं.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.